कॉम्रेड सीताराम येचुरी यांनी आयुष्यभर गरीबांना वंचितांना ताकद देण्याचे काम केले माजी केंद्रीय गृहमंत्री शिंदे यांचे यांचे येथे प्रतिपादन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम नुकतेच दुःखद निधन झाले आज रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सोलापूर जिल्हा कमिटीच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी श्रद्धांजली सभा शहरातील दत्तनगर येथील कार्यालयात आयोजित केली होती यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे माजी आमदार आडम मास्तर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश सासापुरे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खरटमल शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरे यांच्यासह इतर नेत्यांनी त्यांच्या प्रतिमेस फुले वाहून श्रद्धांजली अर्पण केली यावेळी सुशील कुमार शिंदे यांनी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला त्यांची दुप्ट बातमी मला कळली तर मी बातमी सांगा फोन केला तुम्ही कुठं आहे म्हणायला मी येतच आहे मी म्हटलं कुठं काय कुठे जाणार आहे की काय ते म्हणायला मी जाणार आहे आणि त्याप्रमाणे मी गेले म्हणजे करू शकतो कॉम्रेड सीताराम मी देशाच्या पार्लमेंटमध्ये बऱ्याच वेळेस उपस्थित असत त्यांचा माझा अनेक मंत्र्यांचा एक होतो आमच्या लोकसभेच्या एका श्रद्धांजलीच्या वेळेस आले तुम्ही बघितलं आहे बऱ्याच लोकांनी काँग्रेस एची जसं बेरिया साहेबांनी सांगितलं की एक अतिशय विद्वान अशा प्रकारचं पदवीस उभा की या नेत्यामध्ये आपल्या विद्वत्तेची तर चुलूक होतीच पण विज्ञतेबरोबर विद्वतेबरोबर जी स्ट्रॅटेजिक चुलक लागते ती पण त्यांच्याबद्दल कारण त्याच्या तीन टनच्या राज्यसभेच्या सदस्यत्वामध्ये मी अतिशय जोडून त्यांना पाहिलेले पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारत असताना कुठले प्रश्न असायचे तर गरीब माणसाचे प्रश्न राष्ट्रीय प्रश्नावर ज्या ठिकाणी डाव्या विचारसरणीचे प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या विषयी ते आपली भूमिका मांडत असते मी लोकसभेमध्ये असताना आमची कधी कधी लोकसभेमध्ये यायचे नाही पण राज्यसभेमध्ये असताना ते अनेक वेळेस माझ्याशी चर्चा करायची आणि विशेषतः शरद पवारांचे शरद पवारांचंही ते की दोन हजार चार साली मी कम्युनिस्ट पक्षाच्या ऑफिसमध्ये गेलो मी मुख्यमंत्री होतो महाराष्ट्राचा मी एवढ्याच करत गेलो होतो की मला काय लाज वाटत नव्हती कारण मी तसा डाव्या विचारसाठी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा